जगाच्या पृथ्वीवर आई वडील आणि मुलांचं पवित्र नातं समजलं जातं. आई वडिलांच्या भरोशावर मुले आपले भावी आयुष्य रंगवीत असतात. मात्र याच पवित्र नात्याला एका कलंकित दारुड्या बापाने कलंक लावल्याची भयानक घटना बीड जिल्ह्यात घडली. पोटच्या लेकीवर अनेक वेळा अत्याचार केल्याने 14 वर्षाची पीडित मुलगी 7 महिन्याची गर्भवती राहिली. ही मानवतेला आणि बाप लेकीच्या पवित्र नात्याला कलंकित गेल्याची घटना बीड जिल्ह्यात घडली आहे. एका नराधम दारुड्या बापानेच पोटच्या लेकीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडली आहे. यावर आता मुलीच्या आईनेच नराधम बापाविरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. बाप मुलींचे नाते हे सगळ्यात सुंदर असते. वडील आपल्या मुलीला जीवापाड जपतात. मात्र बीडच्या एका घटनेने या नात्यालाच कलंक लावला. बाप मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. 40 वर्षीय नराधम दारुड्या बापानेच पोटच्याच अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केला. मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आणि याच घटनेने आता सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून बापाला अटक केली आहे. बीड जिल्ह्यातील एका तालुक्यातील ही घटना आहे. नराधम बाप हा ऊसतोड मजूर असून 40 वर्षीय आरोपीला दारूचे व्यसन आहे. दारू पोटात गेल्यावर त्याच्यातील हैवान जागा होऊन त्याने आपल्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर नशेमध्ये वारंवार अत्याचार केला. मुलीच्या आईलाही इतके महिने घडत असलेल्या या घृणास्पद प्रकाराबाबत काहीच माहिती नव्हती. मात्र जेव्हा पीडित मुलगी गर्भवती राहिली तेव्हा सर्व घडलेला प्रकार आईच्या लक्षात येताच तिने पतीविरोधात पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली.